ही आयडिया कोणाकोणाला सध्या आता पटली थोडीफार? हात वर करा एकदा. आता जर पटली, मी म्हणतोय ज्यांना पटली तर एक गोष्ट आहे आपल्या अध्यात्मामध्ये किंवा बुजुर्ग लोकांनी सांगितलेली आहे, कोणती गोष्ट दिल्यानं काय होत असते? वाढत असते. म्हणजे ज्ञानदान केल्यानं काय होते? वाढते ना. मग पाण्याचं घर कुठं आहे तर खरं जमिनीत. पण जमिनीत पाणी मुरवण्यासाठी आतापर्यंत आपण फारशा गोष्टी केल्या नाही. आपण पाणी साठवण्यासाठी केल्या, त्याच्यावर मोठे खर्च पण केले. आता पाणी जर जमिनीमध्ये मुरवतो म्हटलं तर एखाद्या खालच्या भागामध्ये किती शेततळं करून पाणी मुरवण्याचा फायदा नाहीये, कारण तिथं लगेच काळी माती येणार, गालीचे तयार होणार आणि तिथलं पाणी यांच्या दगडात जाईपर्यंत खूप दिवस लागतील. यांच्या दगडात जर पाणी सोडायचं तर कुठून जाईल ते पाणी? इकडे. तुमच्या शेतात जर तुम्ही मुरवण्याचा प्रयत्न केला तर ते पाणी खाली, किंवा या जमिनीचं खालचं काही सांगता पण येत नाही बरं. जमिनीतले रस्ते कोणाचे कुठं आहे, वरचे रस्ते माहित आहे, हा रिसोडला चाललाय, हा इकडे जमिनीतला माहित आहे. जसे घुशीचे रस्ते माहित नाहीत, या घरातून त्या घरात, त्या घरातून त्या घरात, पाण्याचे रस्ते सुद्धा कोणालाच माहिती नाही आहेत, कोणाच्या याच्यामधून जाते. आणि मी तर म्हणतो की ते रस्ते असे आहेत की गरीब शेतकऱ्याच्या शेतातून श्रीमंत शेतकऱ्याच्या शेतात हे रस्ते जातात. कारण श्रीमंत शेतकरी म्हणजे काय, ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांना लागलेलं आहे. आता हे योगायोग की त्यांनी मागच्या जन्मात तुम्ही खूप पुण्यकर्म केलं होतं म्हणून ते आई वडील भेटले, म्हणून ती जमीन भेटली आणि म्हणून ते पाणी भेटलं. हे पुण्यच म्हणाव ना आपण. आपण काय केलं, आपल्या हातात आहे का काही? आपल्या हातामध्ये काही नाही. हे पुण्यकर्म आहे म्हणून तुम्हाला भेटलं. आता हे पुण्य वाढायला पाहिजे तर काय करायला लागेल मग आता?
काहीतरी उपाययोजना करावंच लागणार.
राईट ना. म्हणजे पुढच्या वर्षी तुम्हाला अजून पाणी भेटायला पाहिजे किंवा या जन्मात सुद्धा आणखीन पाणी भेटायला पाहिजे. तर याच्यासाठी उपाय असा आहे की हे जे पाणी मुरण्याचे ठिकाण आहेत हे आपल्याला माहीत नाहीत, म्हणून आता आपण नवीन उपाययोजना काय करतोय, ज्या ज्या शेतकऱ्यांनी हे केलं तिथं खूप चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे. ते म्हणजे काय, तर आपल्याला माहीतच नाही म्हणून आपण प्रत्येक एकरामध्ये एक खड्डा घेतोय. म्हणजे आता हे शेत आहे, किती एकर असेल हे पूर्ण?
तीन एकर, तीन साडे
तीन साडेतीन एकर, ठीक आहे ना. आपण चार एकर समजू. या चार एकरामध्ये आपण चार खड्डे घेणार. चार खड्डे कसे घेणार, तर जिथं पाणी वाहत जातं, म्हणजे पहिलं एवढ्यात पाणी या धुऱ्यान जातं का पाणी वाहत, कसं जातं याचं?
असं वाहत नाही सर तिकडून असं इथं.
हा, म्हणजे सगळं असं येतंय आणि धुऱ्यानं असं जातं. कुठे? इथं. म्हणजे एक खड्डा जिथं पाणी वाहत येतं तिथं आपण खड्डा करणार. खड्डा करताना तो मुरुमा लेवलला सोडणार. म्हणजे आता मुरुम किती लागतो इथं, किती फुटा, किती तरी पाच फुटा.
लगेच पाच पाच सात फुटावर.
म्हणजे पाच फुटावर लागला तर योग्य आहे. सहा फुटापर्यंत आपण खड्डा खोदायचा, जास्त श्रम त्याच्यामध्ये लागत नाही. रुंदी, लांबी रुंदीला किती खोदायचा तर काही जास्त नाही, चार पाच फुटाचा खड्डा खोदला रुंदीला तरी चालते. शक्यतो आपण धुऱ्याच्या लांबीला खड्डा जास्त करू शकतोय, जागा कमी लागते, म्हणजे तुमची जमीन वाईटीत जात नाही ना. असा लंबा केला तर, असा चार फूट खोदलाय, असा लांबीला तुम्ही जास्त करू शकता. आणि मुरमापर्यंत सोडला, त्यामध्ये आपण दगड भरतोय, पण दगडामध्ये मेंटेनन्सचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे दगड यासाठी भरतोय की एम आर ई एस योजनेमध्ये या माध्यमातून आपल्याला पैसे पण मिळतात.
एका खड्ड्यामागे किती रुपये मिळतात? जवळपास चार हजार सहाशे किंवा पाच हजारापर्यंत आता एस्टिमेट जातात, पण साडेचार हजार रुपये तुम्हाला एका खड्ड्यामागे मिळतात. म्हणजे एक खड्डा तुम्ही खोदलाय आणि दगड भरले तर. पण काही शेतकरी असतील की ती एम आर जी एस लांब आहे, भेटणं कठीण आहे, कृषी लवकर भेटत नाही, मला वेळ पण नाही, किंवा जॉब कार्डच्या अडचणी आहे, तुम्ही एखादी विहीर घेतली असेल तर तुमच्याकडे मजूरच खाली नाही, तिकडे सगळे मजूर घेतले चालू असतील तुमचे, बरोबर आहे सरपंच साहेब? आहे ना, सगळे तिकडे चालू असतील तर एखाद्याला मात्र आता घ्यायचं आहे तर स्वतः जरी करतो म्हटलं तरी सोयीचं आहे एम आर जी एस पेक्षा पण, म्हणजे योजनेच्या मागे न लागता. काय करायचं आहे आपल्याला की खड्डा आहे चार फुटाचा खड्डा, आपण मशीन बघू आता किती वेळ लागतो. चार फूट रुंदीचा खड्डा, खोली कुठपर्यंत, जर योजनेमध्ये नाही तर खोली कुठपर्यंत करायची आपल्याला, मुरुम लागेपर्यंत, मुरुमात एक फूट. आणि लांबी किती करायची आहे तर तुम्हाला जेवढे खड्डे, एका एकराला एक खड्डा, आता प्रत्येक एकरात खड्डा नाही होणार ना, काही दोन एकरात होईल जागा नाही तर, मग तिथं लांबी थोडीशी वाढेल, त्याचं पाणी आलं पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही दगडाऐवजी जर योजनेतून करत नाही तर हे तुराट्या पराट्या जे जाळून टाकताय ते पण टाकू शकता. मग आता काय होईल की जेव्हा पावसाळ्यातलं पाणी जातं ना तर हे पाणी तिथं धो धो मुरतं, जसं काय तुम्ही तिथे एखादा पाईप टाकलाय, कारण ते मुरमाची कॅपॅसिटी खूप आहे, असं मुरत नाहीये. आता ते पाणी मुरत असताना आपण काय करतोय की ते दगड भरताना थोडे एवढे वर भरतो, म्हणजे आधी खड्डा तयार केला, खड्डा तयार केल्यानंतर दगड जर वर भरले तर पाणी तिथे जाताना कसं जाते, भोवऱ्यासारखं, म्हणजे आजूबाजूला फिरते. आजूबाजूला जेव्हा फिरते तर पाण्याचा स्पीड कमी होते, स्पीड कमी झाला की गाळ ते कुठं सोडणार, तिथंच आतमध्ये कमी गाळ जातो, म्हणजे त्या दगडामध्ये कमी गाळ जाईल आणि त्याप्रमाणे पाणी मोठ्या प्रमाणात मुरण्याचं काम होतं. आता प्रत्येक एकरातून हे मोटरीसारखं पाणी जर मुरवलं, वरच्या शेतावाल्यानं मुरवलं, जिथं काळा पाषाण आहे आपल्याला माहितच नाही जमिनीत कुठं त्याचं छिद्र आहे, कुठं कोणता झरा जातो कोण आहे, हे बराबर ते त्याचा मार्ग शोधणार. मात्र प्रत्येकाच्या जमिनीमध्ये जर पाणी मुरलं तर काय होईल, पाण्याची पातळी वाढेल. पाण्याची पातळी वाढले ज्यांना विहिरी आहे त्यांनाही चांगले होईल आणि ज्यांना विहिरीला पाणी नाही लागलं त्यांना पण हे होईल. जमिनीमध्ये एवढी मोठी क्षमता आहे की धरणाच्या धरणं जमिनीच्या खाली बसू शकतात, परंतु आपण त्याचा वापरच केला नाही. जसं आता वरच्या भागातले असतील, या भागातले असतील, इथं पाणी मुरतच नाही ना, जमीन पोकळ आहे खाली, वरवरचं जरासं आपल्याला दिसतं. आपण ते पूर्ण रिचार्ज जर केलं तर ते पाणी तुम्हाला नदी नाल्या या माध्यमातून तलावात असेल, वेगवेगळ्या ठिकाणी ते पाणी मिळतं. मग हा खड्डा जे आपण केलेला मात्र तो दोन चार वर्षांना गाळाना भरणार आहे, तो सुद्धा बिनकामाचा होणार आहे. म्हणजे त्याचं मेंटेनन्स करणं आलं, दगड एकदा परत काढणे, साफ करणे आणि परत टाकणे, योजनेतून केला तर. बगर योजनेचा केला तर काय होईल, तुम्ही तुराट्या पराठ्या टाकल्या तर काय होईल, तिथं प्युअर खत तयार होतं. प्युअर खत म्हणजे की जेव्हा मी हा प्रयोग करून बघितला, असा खड्डा केलाय, मला असं दिसलं की हे जाणारं जे खत होतं ना हे कुठे गेलं, या खड्ड्यात, आणि त्याच्यात हे तुराट्या पराठ्या, कसं खत मिळेल तिथं. मी एक व्हिडिओ आहे माझा, म्हणजे तुम्ही काय करा, माझं संतोष वाळके नावाचं युट्यूब चॅनल आहे, बर बर
तर तीनशे ट्रिप माती काढून खड्डा तयार केलेला आहे शेतात, पूर्ण खडकापर्यंत.
बर बर
त्याच्यात दोनशे ट्रिप दगड भरलेला आहे, दोनशे तीनशे ट्रिपच एवढाच दगड.
बरोबर बरोबर.
तर पंचवीस एकर एरियातलं जे पाणी येते आमच्या शेतात तिथलं वाहून, ते पुढं त्याच्यात थेंबही जात नाही, सर्व तिथंच आहे.
हो बरोबर आहे. म्हणजे आता बघा तुम्ही ते पाणी मुरवण्याचं काम केलंय, ते कोणाला तरी अजून आता दुसऱ्याच्या विहिरीत जातंय समोर.
व्यवस्थित कंप्लीट झालेलं आहे.
म्हणजे तुम्ही आता पुण्याई केली, म्हणजे पुढच्या जन्मात तुमच्याजवळ पुण्याई येणार आहे.
पूर्ण पावसाळ्यात पाणी जे पाटाला जात होतं आमच्या बंद झालं, सगळं जागेवर.
आता आता पुढे जाऊन प्रश्न असा आहे की आपण अशा काही गोष्टी केल्या, जे मोठे शेतकरी होते असे केले, परंतु पाण्याचं आपण मग बघितलं की यांच्या खडकात जे पाणी जाते ना, तुम्ही मुरवलेलं पाणी कदाचित दुसऱ्याच्या कोणात जात असेल, खर त्यांच्याही विहिरीत येत असेल, ते कोणाला माहित नाही.
किंवा त्याच्याही विहिरीतनं
पण जमिनीमध्ये प्रत्येक ठिकाणी पाऊस तर असा म्हणत नाही ना की मी याच्यात पडतो त्याच्यात पडतो, प्रत्येकाच्या शेतीमध्ये पडतोय. प्रत्येकाच्या शेतामध्ये जरी मुरवण्याचं आपण एक ठिकाण निर्माण जर केलं तर जमिनीमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात ते पाणी आपण साठवू शकतोय. प्रत्येक कोपरा ना कोपरा जमिनीमधला जे धरण आहे छोटे छोटे, त्याला हे जर केलं तर प्रत्येकाला पाणी मिळू शकतं, वरच्या भागात खालच्या भागात.
प्रत्येकानं करणं आवश्यक,
तेवढाही पूर
प्रत्येकानं करणं आवश्यक आहे.
नाही तर आपलं त्याला जाणार आहे, त्याचं आपल्याला येणार आहे.
अन्य गावातल्या लोकांना ते ते माहितच नाही आपल्याला कसं काय.
येस, माहीतच नाही त्याचं, त्याला येईल. म्हणजे आता आपण म्हणतोय ना,
पूर्ण शिवार भाग पूर्ण.
एवढा पाऊस येत गेला पावसाळ्याचा खाली थेंबही गेला नाही, सगळं जागेवर.
आता काही जणांना हे वाटेल की हे कसं करावं, काय होणार आहे, यासाठी वेगवेगळे पर्याय पण आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काय ही आयडिया कोणाकोणाला सध्या आता पटली थोडीफार, हात वर करा एकदा.
नाही सर्वांना
आता जर पटली, मी म्हणतोय ज्यांना पटली तर एक गोष्ट आहे आपल्या अध्यात्मामध्ये किंवा बुजुर्ग लोकांनी सांगितलेली आहे, कोणती गोष्ट दिल्यानं काय होत असते, वाढत असते. म्हणजे ज्ञानदान केल्यानं काय होते, वाढते ना. पैसा दान केल्यानं साधू संत सांगतात ते पण वाढते, ते कोणत्या तरी रूपाने येते. तुम्ही अन्नदान करता ना, कशासाठी करताय?
ते पुण्यवान आहे.
पुण्य वाढण्यासाठी. तुम्हाला माहिती आहे ते कोणत्या तरी रूपाने तुमच्याजवळ येते, या नाही तर त्या. आणि हे खरं आहे बरं, मलाही पटलेलं आहे. मी पण काही गोष्टी दान करतो, पण मला एवढ्या काही गोष्टी भेटतायत, म्हणजे असे प्रयोग भेटले, मी तुमच्यापर्यंत सांगतोय.
आता सगळ्या लोकांना काळा कोटा लागला आणि तुम्हाला लागला नाही म्हणजे हेच पुण्याई झाली.
हा.
येस, हे पुण्य झाले.
मला समाधान आणि सगळ्यात श्रेष्ठ कसं आहे सर, मानसिक समाधान हे सगळ्यात महत्वाचं आहे.
मानसिक समाधान जास्त मिळते. राईट, बरोबर,
बाकी तुमच्यावर किती विचार असू द्या आणि तुम्हाला जर मानसिक सुख नाही काही उपयोग नाही असं माझं मत
राईट, बरोबर. आता त्याच्यासाठी मग गावात होऊ शकते की सगळ्यांना हे समजणार नाही, तुम्ही जे इथं बसले यांना समजलेलं आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, हे दान करता आलं पाहिजे. म्हणजे हे ज्ञान जर केलं तर तुम्ही एखाद्याला असं पटवून सांगताय, गावासाठी सांगता ना, यांना सगळं गावाचं भलं होईल. जे आज जेवढं पाणी आहे हे पाणी दोन महिने एक्स्ट्रा लांबेल, उन्हाळाभर तुम्हाला पुरेल, प्रत्येक गावात झालं पाहिजे. यासाठी तुम्ही जर प्रत्येक शेतापरत तुम्ही त्याच्यापर्यंत जाता, अरे मी तुला हे मिळून देतोय, तुला खोदून लावतोय. एखाद्या शेतकऱ्याला म्हणतोय की चल मी दान देतो तुला एक खड्डा, अडीचशे तीनशे रुपयात मशीनला खड्डा होतोय, माझ्याकडून खड्डा दान, तू त्याच्यामध्ये काळ्या भर या दगड भर. त्याचं आता समजा तुमच्याकडे पाणी लागलं आणि तुम्ही दुसरं दान करण्यापेक्षा हे दान केलं की बुद्धीने दान केलं, खड्डा एखादा दान केला आणि या कोपऱ्यात पाणी मुरलं, पाणी कुणीकडे येणार?
आहे.
तुमच्या शेतात वाढणार, काही त्याला जाईल आणि काही तुम्हाला येईल.
आपल्या गावामध्ये होणार आहे. म्हणजे या प्रकारे आपण बुद्धिदान करू शकतोय, श्रमदान करू शकतोय. आता याच्यासाठी हे मोठे शेतकरी जर असले तर त्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळत नाही एम आर जीच्या, तर त्यांना मी म्हणतोय की हे दगड पण टाकू नका, साधा धुऱ्यानं खड्डा खोदा लांबीचा, म्हणजे जागा कमी जाते, चारच फूट रुंदीचा, मुरमापर्यंत सोडा आणि हे तुराट्या पराट्या सगळ्या टाकून द्या. चांगलं कुजलेलं तुमच्या तुराट्या पराट्या जेवढ्या टाकता अर्ध्याच्या वर त्याच्यात गाळ भरतो, गाळा आणि ते खत एवढं सुंदर बनतं, म्हणजे उकंड्यापेक्षा चांगलं खत बनतं, कारण हे गाळ त्या याच्यामध्ये जातोय. तुमचे अन्नद्रव्य जातात ते पण त्याच्यामध्ये जातात, जे सुपर फॉस्फेट शेतामध्ये देतात ते वाहून त्याच्यामध्ये गेलेलं असतं, युरिया त्याच्यामध्ये गेलेला असतो. सुंदर खत तुम्हाला पुढच्या वर्षी मिळतं आणि खत मिळालं तर त्या खड्ड्याचं मेंटेनन्स होतं. म्हणजे तुम्ही सगळं साफ करताना, उकंडा साफ करताना तुम्ही उलट मोठा मोठा होत जातो, तसा खड्डा पण व्यवस्थित होणार. दगडा कदाचित तुम्हाला योजनेतून भेटला म्हणजे उपाय सोपा आहे, तुम्ही आता कदाचित कराल, परंतु दगडा योजनेतून भेटला, योजनेतून भेटते, दोन पैसे उरते म्हणून ते करणार, पुढच्या वर्षी दगड काढल
नाही नाही, कळणारच नाही.
आणि ते तीन चार वर्षांना खड्डा भरला तर काही मेंटेनन्स होईल, परत मग आपण दोन तीन वर्षासाठी उपाय केला. पण शाश्वत जर उपाय करायचा असेल तर तुमच्या शेतामध्ये खड्डा करणे, जिथं पाणी जाते त्या ठिकाणी मुरमापर्यंत खोदणे, आणि आपण तसे पेटून देतो पाला पाचोळा, तुमच्या धुऱ्यानं जे काय निघेल ना, जे इथं काट्या निघाल्या काही टाका, ती एक वर्षात कुजणारच आहे, कारण त्याच्यासोबत माती आहे. असं जर केलं तर खत पण मिळतंय, जमीन पण सुपीक होणार, आणि हे जेवढ्या क्षेत्रावर आपण करू तेवढा इम्पॅक्ट जास्त. म्हणजे एका दोघांना केलं जसं यांनी केलं, पण ते तेवढ्या क्षेत्रापुरतं आहे. हे प्रत्येक एरियामध्ये झालं तर, पावसाचं जर पाणी पडतं म्हटलं तर तुम्हाला दिस
झालं सगळं शिवाय
वीस एकर एरियातलं पाऊस पावसाचं पाणी येते तिथं आणि तिथून पाटान वाहून जायचं.
हा राईट, बरोबर.
ते आता खाली पाटाला जात नाही, ते पूर्ण तिथंच बसायला ना.
पहा बरं, आता तुमच्या गावासाठी अजून एक चांगली संधी आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे. म्हणजे जसं माझ्या गावात सांगितलं की मला पाणी मुरवायला किती कॅपॅसिटी होती, कुठं आठ फूट, कुठं दहा फूट, कुठं बारा फूट, बस याच्या पलीकडे नाही, कारण काळा पाषाण खाली आहे. पण तुमच्या गावात आता किती कॅपॅसिटी आहे? एक बुर्जीच्या पेक्षाही मोठे धरणं खाली बसू शकतात, पण त्याचा वापर तर करायला पाहिजे. वापर जर नाही केला तर आपणच दुर्भाग्य, आपण गोष्टी मोठ्या गोष्टीचा वापर केला नाही. वापर न करणे म्हणजे वापर करत नाही म्हणजे चुकीचं करत आहे असं पण म्हणत नाही. जसा हा मोबाईल आहे, कोणा कोणाकडे असा चांगला मोबाईल असं दाखवा बरं मला, दाखवा दाखवा ना, कोणा कोणाकडे असा वर वर करा, असा हा असा दाखवा. पोराकडे कोणा कोणाकडे आहे? हा हा तुमच्याकडे दाखवा ना, असा दाखवा दाखवा. हा हे इकडे सगळ्यात जास्त आहे
यंग जनरेशन.
Young generation.
आता आता हा मोबाईल आहे, मोबाईलचं काम काय? फोन लावणे आणणे. ते तर तुमचं पाचशे रुपयाचे डबडे करतं. पण समजा ही मोठा मोबाईल घेतला मी आणि याने तेच काम केलं, फोन घेतोय, हॅलो हाय म्हणतो, बाकी काही करत नाही, व्हिडिओ एडिट करत नाही, त्यात एक्सेलच्या फाईल आहे, त्याच्यात ज्ञान खूप म्हणजे सगळं जग याच्यामध्ये आहे, त्याचा वापर करत नाही, फक्त मी घेतोय हे करतोय आणि माझं एंटरटेनमेंट करतोय, युट्यूबवर हे करतोय. हे काही चुकीची गोष्ट आहे का? नाही, चुकीची नाही आहे. म्हणजे आपल्या देशात काही सजा आहे का की तुम्ही वीस हजाराचा मोबाईल घेतलाय आणि तुम्ही त्याच्याकडून पाचशेच रुपयाचं काम करून घेता, हे चुकीची आहे का? चुकीची गोष्ट नाही आहे. आपल्या देशात सजा पण नाही आहे. पण मात्र एक समजण्याजोगी गोष्ट आहे की मग एवढ्या गोष्टीसाठी ते पाचशे रुपयाचे डबडं काम करतं ना, फोन लावायचा आणि घ्यायचा, तर याची काही आवश्यकता आहे का? याची पण आवश्यकता नाही आहे. आणि ते समजून घेण्यासारखी गोष्ट आहे. याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी करू शकतोय. सो तसंच आपल्या जमिनीमध्ये पण समजून घेणं आवश्यक आहे की जमिनीखाली खूप मोठा समुद्र आहे, कोरडा पडलेला आहे. तुम्ही जर पाणी मुरवण्यासाठी काही करता तर ते तुमच्याच गावाच्या तुमच्या पुढच्या पिढीसाठी तो कामात येणार आहे. नाही तर तुम्हाला कोणी इथे येऊन काही सजा देणार नाही की तुम्ही तो भरला नाही म्हणून. आपण मात्र काय करत आहे की ते एका इकडे ते समुद्र पडलेला आहे, कदाचित त्याच्याशी भांडत नाही आपण. ते मोबाईल सारखं वीस हजाराचा मोबाईल आहे, त्यानं ते काम न करता ज्याच्यात ते होतील, आपण मोबाईल घेतोय आणि मोबाईलनं भिंतीला असे किडे ठोकतो. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये भांडत राहतो, धुऱ्या धुऱ्यासाठी आपण भांडत राहतो, पण पाणी मुरवण्यासाठी आपण काही करत नाही. आपल्याला जर हे समजलं, ज्यांना ज्यांना समजलं, मी म्हणतोय सुरुवात करा. तुमच्या गावात आता तुम्ही जी परिस्थिती सांगितली, इथं जे रिझल्ट या गोष्टीचे मिळतील ना, ते मला कोणत्याच गावात मिळणार नाही, कारण तुमची जमीन तशी आहे. एका इकडे उंच तुमच्याजवळ अनुभव आहे, काळा पाषाण वर गेलेला, तुम्ही समजू शकता तुमच्या जमिनीमध्ये आता खूप पाणी साठवेल अशी एक क्षमता आहे. आणि किती होईल ते, किती घनमीटर होईल, तुम्ही सगळेजण ऊस घेऊ शकता, एवढं पण जाणी तुमच्या जमिनीमध्ये साठवल्या जाऊ शकतं, एवढी क्षमता आहे. वरून जरी मुरत नसेल पण एक फक्त मुरण्याचे तुम्हाला काही ठिकाणं तयार करायचे आणि हे चिरकाल राहावं यासाठी मी म्हणणार आहे योजनेच्या पुढे जा. दगडानं भरसान फार मेंटेनन्स होणार नाही, पण साधं जर करतो म्हटलं तर हे करा. मी म्हणेल यासाठी एखाद्या वर्षी जमीन नांगरू नका. नवीन शास्त्र सांगतं की जमीन नांगरल्यानं उलट हे सगळं वाहून जास्त जातं, सुपीकता वाहून जास्त जाते. जमीन नांगरू नका, सुपीकता जास्त टिकून राहते. आता कदाचित काही लोकांना, नवीन लोकांना कळणार नाही, पण तुम्ही जुने लोक जमीन कशासाठी नांगरायचे आधी?
सर समजा हराळी किंवा कुंदा किंवा
संकटाची वाज.
तुम्हाला लक्षात येईल पहिल्या काळात जे मोस्टली नांगरायचे ना, जर इथं एक घेर असेल एखादं खळं कुंद्याचं, तर कुंद्याच्या काशा काढण्यासाठी ते गोल गोल किंवा असं फिरवायचं, मग दुसरीकडे. म्हणजे मेन नांगराचा पर्पज काय होता, हे तणकट जे जीवट आहे त्याला करणे.
सरसकट आपण नांगरायचो नाही.
खोल लागायचा.
आणि तो लाकडी, तो लोखंडी नांगर किती खाली जायचा? एवढा. म्हणजे आताची फंटी त्याच्यापेक्षा जास्त जाते. आता आपण काय केलं की त्या नांगराचा मूळ उद्देश राहिला बाजूला, त्यासाठी तर तणनाशक आणलंय. आपल्याला जमीन एवढीच फक्त पोरस पाहिजे की जे दाना जमिनीमध्ये पडला पाहिजे फक्त, याच्या पलीकडे काहीच आवश्यकता नाहीये. जमीन स्वतः स्वतःला पोरस ठेवते, जीव जंतू आहेत तेच वर खाली जातात, गांडूळ वर खाली नेतात. उलट जमीन नांगरतो तर जमिनीची सुपीकता कमी होते. मी म्हणेल यावर्षी जमीन नांगरू नका, त्याऐवजी ह्या करा, खड्डा करा. तेवढ्या पैशात त्याच्या कमी पैशात होतोय, तुमचे पैसे पण वाचतायत, तुमची जमीन तिथं खत पण तुम्हाला भेटून राहिलेलं आहे. आता हे प्रयोग काही जणांना वाटेल की एका वर्षात शक्य नाही, मी म्हणेल दोन वर्षात करा. या वर्षी एखाद्या भागामध्ये करून बघा, सगळ्यांनी त्या भागात अतारी करायचे ना मागा एखाद्या, तर मी म्हणेल याच्यासाठी एक अतारी करा ना, एक भाग निवडा कोणता, तिथले शेतकरी कदाचित वरचे आहेत, वरच्या शेतकऱ्यांच्या याच्यात अतारी करा, जे गरीब आहेत, यांच्याकडे विहीर नाही आहे, कदाचित ते असे म्हणतील ना आमच्याकडे विहीर नाही ना, आम्ही कशाला खड्डा करायचा.
हो ना, बरोबर आहे.
साहजिक आहे, म्हणजे योजनेतून लाभ जरी भेटत असेल पण ते म्हणेल माझ्या शेतात विहीरच नाही, मला काय फायदा मी खड्डा करून. तर हे सगळ्या गावाचं काम आहे, त्यांनाही समजून सांगणं, चला आपण तुमच्या ह्याच्यात अतारी करू, तिथं खड्डे करू वरच्या भागात, तुमचे वीस तीस पन्नास एकर एरियामध्ये खड्डे करा, वरच्या सगळ्या मिळून करा, अतारी म्हणून करा, एखाद्या नांगरणी नाही करायची म्हणून तिथं करा आणि त्याचा रिझल्ट बघा. आणि मग रिझल्ट जर दिसला संपूर्ण गावामध्ये हे करा, तुम्हाला दिसेल तुमचं गाव हे जे मगा मर्यादा पाहिल्या, भौगोलिक परिस्थिती, काळा पाषाण, काळी जमीन, सरकार असा आहे, या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे जाऊन तुम्ही तुमच्या हातात आहे गावाचं नंदनवन करण्याचं. असे काही गावं झालेले आहेत.